आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन सहा दिवसावर येऊन ठेपले. सिडको यंत्री येथील श्री विघ्नहर्ता गणेश मंदिराच्या वतीनं प्रथमच घेण्यात आलेला उपक्रम पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवणे कार्यशाळा प्रचंड उत्साहात संपन्न झाली. गणेश पूजनाने कार्यशाळेची सुरुवात करण्यात आली. अनिल भालेराव, विलास कुलकर्णी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवणे कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. कला शिक्षक सुधीर कोर्टीकर यांनी कार्यशाळेत सहभाग घेणाऱ्यांना प्रशिक्षण दिले. यंत्री सूर्या पार्कमध्ये घेण्यात आलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कार्यशाळेत तीन वर्ष वयापासून ते साठ वर्ष वयाच्या ज्येष्ठ नागरिकापर्यंत सत्तरहून अधिक जणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. यावेळी छत्रपती संभाजीनगरच्या प्रसिद्ध वकील माधुरी यादवंत यांनी कार्यशाळेला भेट देऊन कार्यशाळेत सहभागी होणाऱ्या चिमुकल्याशी संवाद साधलाय. मूर्ती बनवण्याचे मार्गदर्शन आणि शेवटपर्यंत मूर्ती घडवण्याचे कार्य हातून करून घेण्यात ही कार्यशाळा वैशिष्ट्यपूर्ण ठरली हे विशेष. उदय देशपांडे, प्रतीक शिवाजी शिरसे, रितू अग्रवाल यांनी कार्यशाळेचं संयोजन केले. कार्यशाळा यशस्वीतेसाठी अनिल काळे, रोहित जपे, रेणू शर्मा, विपुल वाघमारे, गणेश किरकन, सुजित लोंढे, यश लोखंडे यांच्यासह साकार क्लासेस व गीता परिवाराचे मालानी काबरा यांनी अतोनात परिश्रम घेतले. Surya twenty Marathi, Chhatrapati Sambhajinagar. Madam, मला सांगा, तुम्ही या ठिकाणी कार्यशाळा आहे त्या ठिकाणी भेट दिली, काय सांगाल तुम्ही?
विघ्नहर्ता गणेश मंदिर आणि गीता परिवार आणि आम्ही सर्व कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने आज ही पर्यावरणपूरक गणपती बनवण्याची कार्यशाळा सर्व मुलांसाठी आणि वॉर्डातल्या नागरिकांसाठी ठेवलेली आहे. खरं म्हणजे संस्कृती आणि पर्यावरण याचा एक अनोखा संगम आपल्याला इथं बघायला मिळतो आणि त्याचप्रमाणे सर्व जी येणारी पिढी आहे यांना आपल्या सणाचं, आपल्या संस्कृतीचं महत्त्व याद्वारे समजावून सांगितलं जात आहे. आणि हे सर्वजण अगदी भक्तिमय वातावरणामध्ये ही मूर्ती बनवत आहे आणि खरोखर या सगळ्या जे छोटे सगळे आपले भक्त आहेत गणेशाचे, बालभक्त, यांचा उत्साह अगदी वाखणण्यासारखा आहे. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या मी सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव काय तुमचं?
ॲडव्होकेट माधुरी अदवंत देशमुख, N three N four नगरसेविका, छत्रपती संभाजीनगर.
विघ्नहर्ता गणेश मंदिर एन थ्री सिडको यांच्या वतीनं हा पर्यावरणपूर्वक गणपती बनवण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये अ, परीक्षक म्हणून श्रीयुत कोर्टीकर सरांचं आम्हाला खूप सहकार्य झालं. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे प्रतीक शिरसे आणि उदय देशपांडे यांचं या आयोजनामध्ये आणि नियोजनामध्ये, तसंच बाकी महिला ज्या काही आहेत, जे की प्रीती अगरवाल, रेणू रेणू शर्मा यांचं पार्टिसिपेशन हे सगळ्यांचं खूप चांगल्या प्रकारे होतं आणि त्यामुळं हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स या कार्यक्रमाला मिळाला. धन्यवाद.
आणि हे
सर, मला सांगा, तुम्ही आज या ठिकाणी शिक्षक म्हणून एक मोठी भूमिका, जबाबदारी निभावलेली आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी स्पर्धा झाली, तुम्ही कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि किती विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं?
प्रथमतः आम्ही साशंक होतो की या वेगवेगळ्या वृत्तपत्रांनी आणि वेगवेगळ्या संस्थेनी अनेक गणपतीच्या कार्यशाळा आयोजित केलेल्या होत्या, पण विघ्नहर्ता गणेश मंदिराच्या या सोहळ्यासाठी किंवा या कार्यक्रमासाठी सहभागी किती होतील आम्ही साशंक होतो किंवा किती लोक सहभागी होतील. सुरुवातीला अल्प असा स हे मिळाला प्रतिसाद, नंतर पाहता पाहता प्रत्येकाने जो प्रयत्न केला त्या माध्यमातून जवळजवळ सत्तर हून अधिक मुलांनी याच्यात सहभाग नोंदवला आणि एक कला शिक्षक या माध्यमातून मला आनंद मिळाला. आम्हाला आम्ही आमच्या बालपणातले दिवस आठवले आणि मुलांनी अतिशय सुंदर असे गणपतीच्या मूर्ती तयार केल्या. ते पाहून मला इतका आनंद झाला की खऱ्या अर्थानं माझं हृदय भरून आलं.
नाव काय तुमचं?
माझं नाव सुधीर कोर्टीकर. मी एक कलावंत आहे. मला तीस कला अवगत आहे, त्यापैकी एक मूर्तिकला ही एक आहे.
ओके मॅडम, मला सांगा, तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी जे आहेत या स्पर्धा झाली म्हणजे कार्यशाळा जी झालेली आहे की ती पर्यावरणपूरक अशी शाडू मातीपासून तुम्ही कार्यशाळा ठेवली, तुमचा काय उद्देश होता?
आमचा हा उद्देश होता की एक तर सगळ्यात आधी लहान मुलांनी याच्यात पार्टिसिपेट करायला पाहिजे आणि जे आपले हिंदू दैवत आहे गणपती, ज्यांना आपण सगळ्यात आधी पूजतो, त्यांचा गणपती हे आम्ही स्वतःच्या हातून बनवून घरी स्थापना करायला पाहिजे. हा पण सगळ्यात पहिला आमचा मुद्दा होता की लहान मुलांपर्यंत ते जोपासले जायचं, त्यांनी मोबाईलपासून दूर राहून आता कार्यशाळेमध्ये पार्टिसिपेट करायला पाहिजे, हा आमचा पहिला मुद्दा होता. आणि आपल्या संस्कृतीला कुठंतरी, आपल्या हिंदू संस्कृती कुठंतरी आमच्यापासून थोडंसं दूर दुरावलेली होती. या कार्यशाळेतून आम्ही हे बघितलं की पासष्ट सत्तर लोक मुलं एक एक सोबत येतात, सोबत मिळून गणपती बनवतात आणि खूप आनंद आम्ही त्यांच्या पॅरेंट्सनी पण खूप आम्हाला सपोर्ट केला आहे आणि त्याच्यातून आम्ही त्यांचा उत्साह बघितला आणि आम्ही याप्रमाणे आम्ही आता दरवर्षी मोठ्या प्रमाणात शंभर दोनशे तीनशे लोकांसोबत अशी कार्यशाळा बनवणार आहे, करणार आहे.
नाव नाव काय तुमचं?
माझं नाव रितू अग्रवाल.